त्या ठिकाणी त्या जे प्रवेशपात्र मुलं आहेत त्यांच्यासाठी जे उपक्रम आपण घेत आहोत. परंतु मला या ठिकाणी सांगायचं आहे की हा जो उपक्रम आहे तो आम्ही जवळपास 2017 पासून आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये तो उपक्रम आम्ही राबवतो आहोत. तर 2017मध्ये जेव्हा माझ्याकडे इयत्ता पहिलीचा वर्ग आला आणि वर्ग आल्याच्या नंतर मी ती मुलं पाहिली, तर माझे पहिले 2 महिने हे ते मुलांना परिचय देणे, त्यांच्यामध्ये सबाधितपणा आणणे आणि माझा स्वभावच आहे आनंददायी आपण शिक्षण दिलं पाहिजे. कारण आपण पाहतो मुलांच्या चेहऱ्यावर जर मुलंही निरागस असतात आणि त्यांच्यावर मुलांच्या चेहऱ्यावर आनंद असला पाहिजे तरच शिक्षण त्यांचं आनंददायी आणि चांगल्या प्रकारचं होणार आहे. तेव्हा त्यासाठी मग काय करावं यासाठी 2 महिने माझे सुरुवातीला गेले. मग त्यानंतर मी पुढच्या वर्षीची तयारी करण्याचा प्रयत्न, म्हणजे पुढच्या वर्षी जी माझ्याकडे मुलं येणार आहेत त्यांच्यासाठी मी अंगणवाडी ताई यांच्याशी संपर्क साधला, अंगणवाडीतली मुलं पाहिली आणि मग तेव्हा असं डोक्यामध्ये आलं, आमचे तत्कालीन गट शिक्षण अधिकारी, आज शिक्षण अधिकारी आहेत परभणीचे आदरणीय संजय ससाने साहेब यांच्या माध्यमातून चर्चा करून आम्ही असं एक म्हणजे मॉड्यूल तयार केलं की आपण प्रत्येक शुक्रवारी आपण काय केलं पाहिजे की अंगणवाडीवर गेलं पाहिजे. कारण आपण हल्ली पाहतोय त्याच्यामध्ये पटसंख्या पण वाढ आहे, पण जी जिल्हा परिषदची ज्या इंग्रजी शाळा आलेल्या आहेत आणि पटसंख्या कमी होत आहे, त्यासाठी पण उपाय म्हणजे आत्तापासूनच आपण त्यांच्या अटॅचमेंट आपली वाढली पाहिजे, त्यांच्यासोबत आपण राहिलं पाहिजे, त्यांच्यामधली जी भीती आहे आपल्या शाळेविषयी तर आणि शाळेचा त्यांना परिचय झाला पाहिजे. या दोन्ही म्हणजे या सर्वांगीण विचार करून आम्ही त्यांच्यासोबत अटॅचमेंट अंगणवाडी ताईसोबत आम्ही राहून त्यांच्यासोबत जे मॉड्यूल आहे प्रत्येक शुक्रवारी आमचा इयत्ता पहिलीचा शिक्षक अंगणवाडीवर जाऊन 3 ते 6 वयोगटातली जी मुलं आहेत त्या सर्व मुलांना आम्ही त्या काही कृती आहेत त्या कृती पण आम्ही तयार केल्या, स्वनिर्मित आहेत, त्याचं पुस्तक पण तयार केलं आहे आणि त्या त्या ठिकाणी आम्ही घेतल्या. आणि त्यामधून असा आम्हाला पुढच्या वर्षी जाणवलं, कारण जी पटसंख्या आहे ती पटसंख्या आमच्या शाळेची वाढली आणि पटसंख्या वाढ आणि आनंददायी शिक्षण जे आपण म्हणतो की मुलांमधला सबाधितपणा जो आहे, जी जो 2 महिने आपली पहिलीला मुलं आल्याच्या नंतर आपल्याकडं जी 2 महिने आपली जाणार आहेत तर ती 2 महिने आपली काय होणार वाचणार आहे, तो कालावधी जो आहे तो आपला बचत होणार आहे. मग यासाठी आम्ही जी शाळा स्तरावर राबवलं तेच आम्ही तालुका स्तरावर घेतलं, तालुका स्तरावरून आम्ही जिल्हा स्तरावर सुद्धा तो उपक्रम राबवला. आणि त्यामध्ये जेव्हा 2017 ते 19 पर्यंत आम्ही हा उपक्रम राबवला, नंतर कोरोनाचा काळ आला, परंतु त्यामध्येही आम्ही माझी आई अंगणवाडी पुढची जो आहे एक दिवस अंगणवाडीसाठी, एक दिवस अंगणवाडीसाठी हा जो शाळा पूर्व वर्ग तयारी मेळावा आहे तो म्हणजे उपक्रम आहे तो आम्ही राबवला. आणि त्याची जे पुढची घ्या त्यानंतर कोरोना आला आणि कोरोनाच्या कालावधीमध्ये आम्ही दुसरा उपक्रम जे बालकल्याण, महिला व बालकल्याण विभाग आहे त्याच्याशी सुद्धा त्यांची जे डेप्युटी सीओ आहेत त्यांनी सुद्धा आमच्याशी संपर्क केला. आम्ही तालुका स्तरावर प्रत्येक अंगणवाडी ताई जे आहेत त्यांच्या तालुका स्तरावर आम्ही प्रशिक्षण घेतले. त्यामध्ये त्यांनी कसं सहकार्य आपल्याला करायचंय, भाषा पेटीचा आपण वापर त्यासाठी कसा करू शकतो, गणित पेटीचा वापर कसा करू शकतो, या सर्व गोष्टी आम्ही त्यांच्यासोबत शेअर केल्या. आणि शाळेमधल्या भाषा पेटी जे आहे साहित्य ते त्यांच्यासाठी आम्ही खुलं करून दिलं की आपण घेऊन जाऊ शकता, ते वापरू शकता आपण, आणि कारण ती मुलं आपल्याकडेच येणार आहेत आणि त्यामुळे ते साहित्य आम्ही त्यांना वापरायला दिलं. आणि म्हणून कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा संपर्क आम्ही कमी होऊ दिला नाही. त्यासाठी आम्ही माझी आई अंगणवाडी ताई हा उपक्रम आम्ही राबवला आणि त्यामध्ये सुद्धा पालकांचा जास्तीत जास्त आम्ही सहभाग घेतला. त्यानंतर पुढचा आहे यानंतर स्वनिर्मित साहित्य, कारण आपलं जे उपक्रम राबवतो बऱ्याच जणांना प्रश्न पडतो आमच्या की उपक्रमांचा भडीमार झाला, परंतु उपक्रम जर आपले एवढे होत असतील तर त्या एक दिवस अंगणवाडीवर जायचे आपल्याला, पण त्यांच्यासाठी काय घ्यायचंय नेमकं, तर त्यासाठी स्वनिर्मित स्वतः काही ऍप्लिकेशन तयार केले. त्यानंतर ब्लॉग आहे, त्या ब्लॉगवर जागर शिक्षणाचा ब्लॉग आहे, त्यामध्ये सुद्धा आम्ही विविध शैक्षणिक साहित्य त्यांना तयार करून दिलं. आणि जे यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण एखादं कृतीयुक्त गीत कसं घ्यायचं आहे त्याचा सुद्धा डेमो आम्ही त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे. त्यानंतर जे आपण पाहता यापूर्वी या वाचन लेखन पुस्तिका संकलन, डिजिटल पाटी कार्ड असेल आणि उपक्रमशील शिक्षकाचे नाविन्यपूर्ण या पुस्तिका आम्ही त्यांना उपलब्ध करून दिल्या. आणि खालचे तंत्रज्ञान निर्मितीमध्ये ॲप आहे, ब्लॉग आहे आणि यूट्यूब चॅनल आहे, त्या माध्यमातून आम्ही बरंचसं म्हणजे त्यांना ते साहित्य उपलब्ध करून दिल्यामुळं आणि कोरोनाच्या काळामध्ये मला या ठिकाणी आनंद वाटतो, कारण आपण बऱ्याच जणांनी कोरोना काळाचा काळ हा माझ्यासाठी खरं तर म्हणजे तुम्ही आम्हाला कवडी द्या आम्ही त्याचं नाणं करू, तुम्ही आम्हाला संधी द्या त्याचं आम्ही सोनं करू, या उक्तीप्रमाणे आम्ही काय केलं की त्याच्यामध्ये सर मला आदरणीय संजय ससाने साहेब, आमची सर्व टीम त्या.